इथं किती डिटेल द्यावी आपण हे सांगा. हे आपण बघू शकतात, हे काय पेपर आहे, प्लॉटचेच पेपर आहे, 7/12 खरेदी खत एवढं आहे की विचारायला नको. हे सगळी डिटेल तुमच्या समोर आहे, प्रत्येक पानाची डिटेल आहे. मंडळी, आज आपण जी माहिती देतो ना, अशी माहिती कोणाला कोण देत नाही, असं कोण दाखवत बसत नाही. पण पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर प्रत्येक माहिती तुमच्यासाठी आपण सादर करत असतो. बघा, एवढे सारे फोल्डर्स आहे, एवढे सारे फाईल्स आहे, काय वकिलाचे नाही आहे, हे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजच्या ऑफिसमधले आहे. 7/12 खरेदी खतचे एवढे फाईल्स आहे, एवढे फोल्डर्स आहे. आणि हे तुम्ही समोर बघू शकतात, एक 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 डिटेल, एक एक बघा, एक एक जागेचे पेपर्स आपल्याकडं मौजूद आहे. मंडळी, आजचा हा व्हिडिओ जो आहे हे आपण एक 5 लाखाच्या कशासाठी तर ते बघा मंडळी, व्हिडिओ बघा, संपूर्ण माहिती घ्या. मी तुम्हाला प्रत्यक्षात डिटेल देणार आहे. तर चला व्हिडिओ पहा संपूर्ण, कुठल्या प्रॉपर्टीबद्दल व्हिडिओ आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज यूट्यूबचे चॅनल आहे. यूट्यूबचे चॅनल बोलू शकतो मी, रिअल इस्टेटचा नाही, कारण की रिअल इस्टेटचं बोलून बोलून वैतागलो मी आता. कारण की आपण एजंट फ्री करत नाही, तर ह्याला कशाला रिअल इस्टेटचं बोलायचं. पण मंडळी, व्हिडिओ जे असतात हेच प्लॉटिंगचे व्हिडिओ असतात, जागा विक्री, घर विक्री ह्याचेच असतात. आणि बरेचसे लोक जे आहे ना, व्हिडिओ संपूर्ण विस्तारितपणे बघत नाही, डिटेल घेत नाही. अजून एक प्रॉब्लेम आहे लोकांमध्ये. मंडळी, मी डेली आपल्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रॉपर्ट्या आणत असतो इथं, पण आपल्याला काय टायटल बघितलं झालं. आता हे 5 लाखाची पुण्याच्या कुठं आहे ही प्रॉपर्टी? आता हे प्रॉपर्टी आहे का घर आहे हे प्रश्न पडलंच असेल. पण मंडळी, मी तुम्हाला सांगतोय, घर वगैरे 5 लाखामध्ये नाहीये, ही जागा आहे, ही 5 लाखाची जागा आहे. हे सगळं डिटेल देतो मी. बघा, अजून एक काम करायला लागणार आपल्याला. नवीन आले असाल तर बघा, सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पण पहा. मी 2-3 प्रॉपर्टीची ॲडिशनल माहिती तुम्हाला देणार आहे. बघा, तुम्हाला काय व्हिडिओ बघण्याचे पैसे लागणार नाही. इकडं लोक पिक्चर बघतात आणि पैसे देतात त्यांना. जाऊन बघा यूट्यूबवरती, बरेचसे असे आहे की पिक्चर बघतात आणि पैसे देऊन टाकतात. बरेचसे असे व्हिडिओ आहे की ते त्यांना पैसे देऊन पैसे देऊन बुक करतात त्यांचे व्हिडिओ. काय त्याच्यामध्ये इकडं फुकटमध्ये एक एक कागदपत्रांची 7/12 खरेदी खतची माहिती सांगत असतो, पण व्हिडिओ नाही बघायचा, व्हिडिओ नाही बघायचा. इकडे तुम्हाला एकदम स्वतः तुम्ही वकील सारखे एक्सपर्ट होणार, कुठला पेपर कसं काय हे सगळं आम्ही तुम्हाला सांगत असतो, पण व्हिडिओ नाही बघणार, नाही बघणार आपण, काय माहित नाही. पण मंडळी चला सोडा ते. बघा अजून एक हे आहे की आज पुण्यामध्ये जुनं घर खरेदी करण्यापेक्षा एक गुंठा स्वातंत्र्य, एक गुंठा इंडिपेंडंट, एक गुंठा जागा खरेदी करायला पाहिजे. भले ती सामूहिक 11 लोकांमध्ये खरेदी खत असू द्या, काही वांदा नाही, काही प्रॉब्लेम नाही, काही टेन्शन नाही. 11 लोकांमध्ये खरेदी खत 7/12 हे सगळं भेटणार आपल्याला. आणि इंडिपेंडेंट म्हणजे एनए सारखा प्लॉट असतो. आता तो एनए प्लॉटमध्ये 7/12 खरेदी खत हे बरेचसे प्रकार एनए प्लॉटमध्ये सेपरेट असतात. मंडळी ही जागा जी आहे ना 5,30,000 वाली, ही सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा आहे. बघा कुठल्या बँकेची लोन घेणं अवश्य नाही. तर आता एनए प्लॉट माणूस खरेदी करतो कशासाठी? लोन भेटतो, कागदपत्र क्लिअर असतात. तर ह्या ॲग्रिकल्चर जागेमध्ये पण कागदपत्र क्लिअरच असणार ना. आता आम्ही तुम्हाला जी माहिती देतो एक एक पेपराची, कागदपत्राची, तर काय माहिती देतो आम्ही, तुम्ही जाऊन बघू शकता. आम्ही खरेदी खत 7/12 संमतीपत्र कसं काय मिळवावं, ऑनलाईन कसं काय भेटतो, हे सगळं तुम्हाला लॅपटॉपच्या स्क्रीनवरती पण दाखवलं गेलेलं आहे. वाटलं तर जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकतात. पण आज ह्याच्यावरती न बोलता मी तुम्हाला आज 5,30,000 वाली जागा बघा. जुनं घर मी सांगितलं तुम्हाला, जुनं घर घेण्यापेक्षा एक गुंठा स्वतःची जागा असली तर जबरदस्त होणार आहे. कारण की एका वर्षामध्ये गेम चेंज होणार, लाईफच चेंज होणार डायरेक्टली. खरं सांगतो मी, एका वर्षामध्ये एवढी माणसाची प्रगती होऊ शकते की विचारू नका. पण जुनं घर घेतलं तर एका वर्षामध्ये त्या माणसाची खूप फजिती होऊ शकते, कारण की त्याचं लोन वगैरे चालू आहे, आज खर्च किती चालू आहे. आणि एखादी तुम्ही आता तो जुनं घर घेतलं तर त्याला डाऊन पेमेंट तर द्यायला लागणार का नाही? बँक थोडी तुम्हाला संपूर्ण लोन देणार, काहीतरी भरायला लागतो का नाही? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण जे तुम्हाला तिथं भरायचे ते तुम्ही 5,30,000 जे आहे, चला 5,30,000 रुपयाची जी रक्कम आहे तुम्ही असं समजा की ही भरायची तुम्हाला, पण तुम्ही आले ह्या प्लॉटसाठी की आम्हाला हे प्लॉट पाहिजे, आम्हाला हे प्लॉट खरेदी करायचं 5,30,000 वाले, तर त्याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला डिस्काउंट तर आम्ही देणारच ना, 100% देणार आहे. तुम्ही या इथं आणि हे 5,30,000 वाले प्लॉट आमच्याकडून नाही, दुसरी कोणाकडून पण तुम्ही बुकिंग करू शकतात. पण मंडळी 5,30,000 वाले जे प्लॉट आहे हे सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा तुम्हाला भेटू शकतो. आणि मंडळी बघायला गेलं सुलभ हप्ता जो आहे 5,30,000चा प्लॉटचा तर कमीत कमी असणार आहे. ओके, आणि डाऊन पेमेंट पण असणार. पण तुम्ही एखादं जुनं घर घेत होतं त्याला 10-10 लाख रुपये तुम्हाला पेड करायला लागतात, हा डाऊन पेमेंट, बाकीचा हप्ता. तर इकडं 5 लाख कॅश द्या, खरेदी खत करा आणि एक वर्षच थांबा तुम्ही, या जागेचे भाव झालेले असणार. ओके, डबल, पण मी डबल ना बोलत नाही, मी काय बोलता येत नाही की पुढचा काळ काय असणार आहे आणि पुढं काय वाढणार आहे हे डोक्यामध्ये ठेवावे, विचार करण्यासारखं आहे. मंडळी Pune Property Views माझा नंबर पण घ्या. हे 5,30,000 पुण्यापासून एक 35 किलोमीटर अंतर, सणसवाडी, शिक्रापूर, कासारी फाटा 1 किलोमीटर बाजूला हे प्लॉट आहे. किंमत 5 लाख रुपये, बरोबर ना? 5 लाख आहे, पण खरेदी खत 7-12 यासाठी 30,000 वरती द्यायला लागणार. आणि सुलभ हप्त्यामध्ये घेतलं तर तुम्ही या विचारा. आणि माझा नंबर 9028750499 हे आपले नेहमीचे व्हॉट्सअपचे नंबर आहे. मंडळी विचार करण्यासारख्या काही गोष्टी असतात. जुनं कशाला खरेदी करायचं, नवीनच जागा खरेदी करू. हे कासारी फाटा 1 किलोमीटर बाजूची जागा आहे, पुणे नगर रोडचे इथली, फक्त 5,30,000ची आहे. कॅशमध्ये घेतली तर भरपूर डिस्काउंट भेटणार आहे. मंडळी व्हिडिओ तर भरपूर येत राहणार आहे, पण माहिती जी आहे विचार करायला लागणार आहे. माहिती कुठली आपल्याला घ्यायची आणि कुठली नाही घ्यायची. भेटू आपण आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.